राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्या आता सुगीचा सीझन चालू आहे आणि हे बघा भातं पिकलेली आहेत, पण ह्या पिकलेल्या भातांच्यावर अगदी काय झालं आहे, ज्यावेळी ही कापायला पाहिजे होती तो पावसानं वेळ पुढं ढकलल्यामुळं परवा जो मोठा पाऊस झाला त्या पावसानं असं सगळं जमिनीवर भात पडलं आहे. बघा, जवळजवळ 15% भात सगळं जमिनीवर पडलं आहे. हे बघा, असा खाली पेर पडला आहे. हे बघा, दिसतंय काय? हे एवढं मोठं प्रचंड नुकसान झालं आहे की जेणेकरून कुठं कुठं शेतकरी पुरं पडणार आणि निसर्गाची साथ नसेल तर शेतकरी काहीच करू शकत नाही आणि निसर्ग पण असा कोपला तर काय करायचं. जी घात असते ती घात निसर्गानं द्यायला पाहिजे शेतकऱ्याला, तरच निसर्ग म्हणजे शेतकऱ्याची जी नैसर्गिक मिळालेली जी पोटगी आहे शेतकऱ्याला हक्काची पोटगी, ती वर्षभर पुरेल. नाहीतर मग ही अपुरी जी पोटगी मिळणारी जर अशी जमिनीवर पडली तर त्याच्या पदरात काय राहणार आहे. ही शेतकऱ्याची व्यथा आहे. असंच हे नुकसान होत राहिलं, शासनानं पण ह्या सगळ्या गोष्टी विचाराधीन ठेवल्या पाहिजेत. बघा, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, शेतकरी असाल तर इतरांनाही शेअर करा, शासनापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. असं नुकसान होण्यासाठी काहीतरी शासनाने याची तरतूद काही अंशी करावी अशी शेतकऱ्यांच्याकडून अपेक्षा आहे. चला तर मग एक नवीन व्हिडिओसाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.